नमस्कार, स्वागत आहे आपलं कुस्ती हाच ध्यास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत गुरसाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. पैलवान श्री मारुती जाधव गुरुजी यांची आपण थोडक्यात मुलाखत घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपलं नाव सांगा.
माझं नाव मारुती महादेव जाधव, मुक्काम पोस्ट गुरसाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
गुरुजी, आपल्या घराण्याची कुस्तीची परंपरा कशी होती?
माझे वडील ही पैलवान होते. माझे तालमीला वगैरे कुठं नव्हते, पण घरीच हे करायचे, व्यायाम करायचे आणि चांगली जोड होती त्यांची. त्यांचं आयुष्य त्यांना 107 वर्ष जगलं. लाल माती जीवावर त्यांचा एवढं आयुष्य त्यांना मिळालं.
गुरुजी, तुम्ही ही कुस्ती क्षेत्रात कधी, म्हणजे कुस्ती क्षेत्रात कधी वळला तुम्ही?
मला लहानपणापासून कुस्तीची आवड होती आणि लहानपणी मी शेतात वगैरे लहान मुलं आम्ही कुस्ती खेळायचो. त्यानंतर 10वी झाल्यानंतर मी शेतीत राहिलो, कारण आई वडील म्हातारे असल्यामुळे शेतीत राहिलो. त्यानंतर मी वर्षभर कुमठेला सरावासाठी जात होतो.
म्हणजे इथून गुरसाळमधून कुमट्याला सायकल
हो, सायकलवरून संध्याकाळी जायचो आणि सकाळी यायचो.
मंडळी, सांगण्याजोगा विषय आहे की गुरुजींनी खरं तर इथून कुमट जवळजवळ 10 ते 15 किलोमीटर असेल, एवढा प्रवास सायकलवरनं अपडाऊन केलाय. गुरुजी, तुम्ही तिकडं तालमी जाताना कधी जायचा आणि कधी माघार यायचा काय?
हां, मी काय करायचो, दिवसभर शेतीचे काम करायचो. संध्याकाळी 6 वाजता सायकलवरून कुमट्याला जायचो आणि त्या ठिकाणी सराव करायचो. संध्याकाळी तिथं मुक्काम करायचो आणि सकाळी सराव करून पुन्हा माघारी यायचो. असं वर्षभर मी केलं. मी प्रवास ठेवला.
आपली कुमठे जात असताना आपण कुस्ती क्षेत्रात असताना मेहनत किती मारायचा कुमठ्यात असताना?
कुमठ्यात असताना मला सव्वा सव्वाशेचे गट असायचे. 125 बैठका, पुन्हा 125, पुन्हा 125, पुन्हा असं 500 आणि ज्वार एक 250 मारायचो.
हां हां. मग आपला त्या टायमाचा खुराक काय होता?
तेव्हाचा खुराक दूधच जास्त असायचं. खारी, खोबरं, दूध ह्याच खुराक होता.
हां हां. म्हणजे कुमठ्यामध्ये तुम्ही कुस्ती खेळत असताना तुमची कुस्ती म्हणजे किती वर लागत होती?
150-200 रुपये कुस्ती लागत होती.
150-200. म्हणजे तुम्ही कुस्तीत असताना तुमची 150-200 कुमठ्यात असताना लागत. त्याच्यानंतर तुम्ही बाहेर कुस्तीला जायचा प्रयत्न केला का?
हा, केला की. पुन्हा काय, माझे जोडीदार कुमठ्यातले वामन मांडवी, अशोक माने, सुरेश पैलवान हे सगळे रहिमतपूरला गेले. मी बी रहिमतपूरला गेलो.
म्हणजे रहिमतपूरमध्ये आपणाला काय म्हणजे तिथं कुस्ती जड कुणाकडं तुम्हाला मार्गदर्शन झालं तिथं?
रहिमतपूरमध्ये तानाजी मांडवे सर प्राचार्य, तेच त्या तालमीची वस्ताद होते. आणि तिथं सराव करत असताना त्यांनी मला विचारलं, अरे मग शिक्षण काय झालंय वगैरे. मला 10वीला चांगले मार्क असल्यामुळे म्हणले तू D.Ed कर, D.Ed करत करत तालीम कर. त्यामुळे मी D.Ed केलं आणि तालीमही केली. आणि त्यानंतर मला 1984ला नोकरी लागली. आणि लाल मातीमुळंच मला नोकरी लागली आणि मी शिक्षक झालो.
म्हणजे तुमचं जीवन प्रवास खऱ्या अर्थानं रहिमतपूरमधून चालू झाला.
हो हो
तिथे तुम्ही D.Ed झाल्यानंतर तुम्ही नोकरीवर कधी हे झाला?
हो हां. त्यानंतर मी 81 ते 83पर्यंत होतो. पुन्हा 84ला मला नोकरी लागली.
पहिल्यांदा आपण कुठले कुठे जॉईन झाला?
मी पहिल्यांदा फलटणला जॉईन झालो. त्या ठिकाणी 3 महिन्यानंतर पुन्हा शिरसवडीला शाळेला आणि गेली 25 वर्ष एका ठिकाणी सर्व्हिस झाली माझी.
हा, इथं शिरसवडी. सर, तुम्ही कुस्ती खेळत असताना एखादी आठवणीतली कुस्ती कोणती?
हां, मग 1986 साली महाराष्ट्र राज्य कर्मचारी क्रीडा स्पर्धा झाल्या आणि त्या ठिकाणी सगळ्या विभागातील बांधकाम विभाग म्हणा, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, सगळ्याचा सामना झाला. आणि त्या ठिकाणी तालुक्यात माझी 57 किलो निवड झाली. पुन्हा जिल्ह्याच्या सामन्यात 8 एक कुस्त्या कराव्या लागल्या. त्या ठिकाणी पुन्हा तिथंही निवड झाली. माझा पहिला नंबर आला आणि वायचे बाबर ग्रामसेवक त्यांचा दुसरा नंबर आला. त्यानंतर माझी राज्यावर निवड झाली. राज्याचं यजमान पण साताऱ्याला असल्यामुळं साताऱ्यातसुद्धा सामना झालं. त्या ठिकाणी पन्हाळगडचा अडके कडारक्षक त्याचा पहिला नंबर आणि माझा दुसरा नंबर आला.
म्हणजे तिथं तुम्ही त्या स्पर्धेत पण विजय झाला.
हो.
तुम्हाला कुस्तीभूषण हा पुरस्कार केव्हा देण्यात आला आहे?
हां, मला कुस्तीभूषण पुरस्कार 2017ला मिळाला. एका शैक्षणिक सामाजिक संस्था या संस्थेने मला कुस्तीभूषण पुरस्कार दिला.
म्हणजे आता तुम्ही ह्या कुस्ती क्षेत्रात आहे, उत्कृष्ट कुस्ती संघटक आहात. म्हणजे आता तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये पहलवानाच्या कशा दृष्टीने पाहता?
नाही, गरीब पैलवानांना आपण साथ दिली पाहिजे. गरीब पैलवानाच्या कुस्त्या घेतल्या पाहिजेत, त्यांना खुराकासाठी मोबदला मिळाला पाहिजे, पैसे दिले पाहिजेत असं मला वाटतं.
तुम्ही आता ह्या कुस्ती क्षेत्राकडं कोणत्या दृष्टीने पाहताय? पहलवानांनी काय केलं पाहिजे आत्ताच्या ह्याच्यात?
नाही, आताच्या पैलवानांनी मेहनत केली पाहिजे आणि व्यायाम केला पाहिजे, मेहनत केली पाहिजे आणि जोड वाढवली पाहिजे. आताच्या काळात तसं पाहिलं तर मुलांनी कुस्ती खेळत खेळत आपलं करिअर सुद्धा पाहिलं पाहिजे. आता माझा स्वतःचा विचार, मला म्हणायचं काय आहे, खरं वास्तविक आत करिअरच्या दृष्टीनं एक कुस्तीकडे 50% आणि 50% करिअरचा विचार मुलांनी केला पाहिजे. भले पोलीसमध्ये जाव, मिलिटरीत जाव, आणखी कुठं जा, सर्व्हिस लागलं पाहिजे.
गुरुजी, आत्ताच्या पहलवानांना तुम्ही मार्गदर्शन काय कराल?
आत्ताच्या पैलवानांना मार्गदर्शन असं केलं जाईल की त्यांनी मेहनत केली पाहिजे. मेहनत केली तरच मोठा पैलवान होऊ शकतो. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे त्या वस्ताजाचं ऐकलं पाहिजे आणि वस्तादाने सांगितलं ते केलं पाहिजे आणि वस्ताची इमान राखलं पाहिजे. वस्ताज म्हणजे ते देव आहेत.
बरोबर आहे. गुरुजी, तुम्ही आमच्या कुस्ती हाच ध्यास यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीबद्दल आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.